नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण एक नवीन पद्धतीने कारलं बनवूया, जीरा कारलं. नवीन पद्धतीने जुनेच आहे. ही माझ्या आईने तीस वर्षापूर्वी मला ही कारल्याची रेसिपी बनवली होती आणि खायला दिली होती. छान झालेले, एकदम मस्त. अजून आठवण येते त्या कारल्याची, म्हणून मी आज रेसिपी तुमच्यासंग माझ्या आईची शेअर करते. एक मोठा चमचा मी जिरं भरून घेतलं होतं, बारीक करून घेतलं होतं आता. आणि पाण्यात आपण बाउलमध्ये मीठ घालून घेऊया. इथे मी चार कारली घेतली ती. आता त्याचा मागचा भाग आणि पुढचा भाग काढून घ्यायचा, देठ आणि शेंडा. मधून काप करून घ्यायचं. आपण गोल नाही करत, उभं काप बनवतोय. सर्व बी काढून घ्यायचं. असं पातळ काप बनवायचं बघा, अशा पद्धतीनं काप बनवून घ्यायचं लांबतं. आपण आता ते सर्व कापात बनवून मिठाच्या पाण्यात घालणार आहे. अगदीच टेस्टी कारलं होते बघा. गरोदर बायका तर आवडीने कारलं खाणार आहे. ते फेवरेट रेसिपी आहे जीरा कारलं. अजिबात आपण कुठलं वापर करणार नाही. सर्व कारलं मी मिठाच्या पाण्यात चिरून घातले, असे काप करून घेतले तर. आणि स्वच्छ आता दोन तीन पाण्यात चांगलं धुवून घ्यायचं. अजिबात कडू होत नाही. आपण कुठला गूळ वापरणार नाही, चिंच वापरणार नाही, लिंबू नाही वापरत. अगदी दोन चमचे तेल घेतले मी. तेल गरम झालं का आपण कारलं घालूया. आता तेलामध्ये आपलं कारल्याचं काप चांगलं परतून घ्यायचं. जेवढं चांगलं परतून तेवढं छान कारलं होते. कोणतं मसाला सुद्धा आपण वापरणार नाही. अगदी जिऱ्यापासून कारलं बनवणार आहे. याचं नावच आहे जीरा कारलं म्हणून. जिऱ्यातलं कारलं बनवतो. अगदी किंचित मी हळद घातले. सर्व हळद आपल्या कारल्याला लागली पाहिजे. मिक्स करून घेऊया. आता मी जिऱ्याची पावडर करून घेतली, मोठा एक चमचा घेतला. हो, अशा पद्धतीने पावडर करून घेतले. ही सर्व पावडर आपण जिऱ्याची घालूया. जिऱ्याची पावडर घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही एकदा नक्की कारलं करून बघा, सर्व आवडीने खातील.
थोडं चवीपुरतं मीठ घालूया. अगदी पाच मिनिटात कारलं तयार होते. अजिबात पाण्याचा वापर करत नाही आपण. वापर शिजते. वरून थोडी कोथिंबीर घालूया. चांगलं परत आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया, एक दोन तीन मिनटं. दोन तीन मिनटं झाले ते आपण कारलं बघूया. चांगलं चांगलं कुरकुरीत झाले बघा. अजिबात पाणी वापरलं ना आपण. वापर शिजलंय नुसतं. आता आपले रेसिपी तयार झाले. लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. Bye bye. धन्यवाद रेसिपी बघितल्याबद्दल.